अनुसूचित जमातीमधील कर्मचारी अधिकारी यांच्या विविध मागण्यांबाबत शासन स्तरावर पाठपुरावा करणार आमदार चिमणराव पाटील. अनुसूचित जमातीमधील कर्मचारी अधिकारी यांच्या सेवाविषयक लाभ व सेवानिवृत्तीचे लाभ 14 डिसेंबर 2022 या आदेशात सुस्पष्टता व स्वयंस्पष्टता येण्याकरिता तसेच तांत्रिक खंड क्षमापित करून सेवानिवृत्तीपर्यंत अर्हताकारी सेवा धरून सेवा लाभ व सेवानिवृत्ती लाभासाठी शुद्धीपत्रक निर्गमित होण्याबाबत आज आमदार चिमणराव पाटील यांची Organisation for Rights of Human Off Road महाराष्ट्राच्या कर्मचारी अधिकारी यांनी भेट घेतली. यावेळी अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचारी यांचा संवेदनशील विचार होऊन त्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीचे लाभ देण्याकरिता त्रुटी दूर करून निवेदनात नमूदप्रमाणे शासन निर्णय होणे कामे शासन दरबारी आवश्यक तो पाठपुरावा करणार असल्याचे आमदार चिमणराव पाटील यांनी उपस्थित कर्मचारी अधिकारी यांना आश्वासित केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.